तिवसा पाणीपुरवठा योजनेच्या फाईलवर मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब स्वाक्षरी करावी, अशी आग्रही मागणी ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर यांनी केली. तिवसा नगरपंचायतीतील पाणीपुरवठा योजना गेल्या अनेक महिन्यांपासून मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे. शहराचा पाणीपुरवठा योजनेचा प्रस्ताव महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानांतर्गत रुपये अठ्ठावीस कोटीचा प्रस्ताव तांत्रिक मंजुरी घेऊन पुढील कारवाई व प्रशासकीय मान्यता मिळावी याबाबत मुख्यमंत्री कार्यालयात प्रलंबित आहे. तिवसा शहरातील नागरिकांना दरवर्षी पाणी टंचाईला समोर जावे लागत आहे. या योजनेची फाईल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे डिसेंबर महिन्यापासून पडून आहे. त्यामुळे या संदर्भात मुख्यमंत्री महोदयांनी आपल्यामार्फत सूचना द्याव्या आणि तिवसा नगरपंचायतीतील फाईल मंजूर करून ताबडतोब जनतेच्या प्रश्नाला न्याय द्यावा. कारण हा संपूर्ण उन्हाळा निघून गेला आहे, पण अद्यापही फाईल मंजूर झालेली नाही, अशी बिकट परिस्थिती आहे. त्यामुळे मुख्यमंत्री महोदय तातडीने याबाबत कारवाई करावी, अशी मागणी ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर यांनी सभागृहात विधानसभा अध्यक्षांसमोर केली.
आपल्यामार्फत पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या अंतर्गत मी अध्यक्ष महोदय सरकारचं लक्ष वेधू इच्छिते.
जनसमर्थन न्यूज, मुंबई.
तिवसा नगर पंचायतची पाणी पुरवठा योजना नगरपंचायत तिवसाकरता सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियानाअंतर्गत पाणी पुरवठा योजनेचं फाईल सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे आहे. ते बाराव्या महिन्यापासून तिथे आहे. साहेब, माझी आपल्याला विनंती आहे की आपल्या मार्फत त्यांना सूचना द्याव्या आणि माझी नगरपंचायतची फाईल क्लिअर करून ती पाणी पुरवठा योजना ताबडतोबीने सुरू करावी. अख्खा उन्हाळा निघून गेला अध्यक्ष महोदय, अतिशय बिकट परिस्थिती त्या ठिकाणी आहे आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी ती तातडीने करावी अशी विनंती आहे.